APN news, सत्य आणि सकारात्मक.
बंजारा समाजाचे आराध्य दैवत विश्ववंदनीय संत शिरोमणी राष्ट्रसंत परमपूज्य जगद्गुरू संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक APN news channel परिवार.
बंजारा समाजाच्या न्याय हक्कासाठी आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मी कटिबद्ध आहे. राष्ट्रीय बंजारा परिषदेचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक PT Chavan. याबाबत सविस्तर असे की बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई तालुक्यात असलेल्या कुसळवाडी तांडा नंबर 1 व 2 या ठिकाणी दिनांक 7 फेब्रुवारी रोजी काही गावगुंडांनी अमानुष व भ्याड हल्ला केला. यात तांड्यातील रहिवाशांचे अतोनात नुकसान झाले. त्यांना धीर देऊन त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी संपूर्ण बंजारा समाज एकत्र येऊन समाजाची ताकद एकवटून येथील रहिवाशांना न्याय मिळवून देणार असल्याचे याप्रसंगी ते म्हणाले. ऐकूयात त्यांची प्रतिक्रिया. APN न्यूजसाठी अर्जुन नुळसावत, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड.
परळी तालुक्यातील कुसळवाडी तांडा हा बंजारा समाजाचा तांडा आहे. या ठिकाणी बंजारा समाजाच्या लोकांच्या तांड्यावर अचानक त्या कुसळवाडी गावातील सरपंच काही गावगुंडांना बरोबर घेऊन ते ट्रॅक्टर घेऊन आले, सोबतीला JCB घेऊन आले. कुठली पूर्वकल्पना किंवा कसल्या प्रकारचा कल्पना न देता ग्रामपंचायतीने डायरेक्ट घरं पाडायला सुरुवात केली आणि अशा पद्धतीने जवळपास 15 ते 20 लोकांची घरं त्या लोकांनी जमीनदोस्त केलेली आहे. ही अतिशय माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे. या घटनेचा rashtriy banjara parishad आणि समस्त बंजारा समाजाच्या वतीने मी सर्वप्रथम निषेध करतो. नाही ते काय ग्रामपंचायतीचे काहीतरी वाद होत आहे. ग्रामपंचायतीत एक उपसरपंच करायची भूमिका त्या गावातल्या लोकांनी म्हणजे शब्द असं काही दिलेला होता, परंतु ते पाळला गेला नाही, बरोबर आहे. आणि त्याच्यामुळं बंजारा समाजाची भूमिका कधी बी स्पष्ट असते. ही भूमिका गावातल्या त्या वंजारी समाजाच्या सरपंचाला पटली नाही, म्हणून एक राग व्यक्त करण्यासाठी किंवा या लोकांना शिक्षा करण्यासाठी बंजारा समाजाच्या त्यांनी गावात म्हणजे तांड्यात आले आणि घरं उद्ध्वस्त करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. नाही, अनेक लोकांची घरं पाडली, घरातले म्हणजे रॉबरी केली, म्हणजे घरातले जे वस्तू आहेत समजा काही दागिने, काही नगदी पैसे, काही बाकीच्या काही वस्तू आहेत, त्या सर्व त्यांनी चोरून नेण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे हा गुन्हा तर आहे समजा, पण त्यांच्यावर राबरीचा गुन्हा सुद्धा लागू केला पाहिजे, लावला पाहिजे, अशी आमची मागणी आहे प्रशासनाला. काय आहे, मुळात बंजारा समाज हा गरीब समाज आहे आणि सध्या कारखान्याचा सीझन सुरू आहे.
म्हणून महाराष्ट्रातील जवळपास सगळ्या तांड्यावरचे लोक आपली उपजीविका भागविण्यासाठी, पोटाची खळगी भरण्यासाठी कारखान्याला त्यांना जावं लागतं. कुसळवाडीतले जे बंजारा समाजाचे लोक आहेत ते सुद्धा ऊसतोडीला दुसऱ्या गावाला गेलेले आहेत. अतिशय कमी प्रमाणात, संख्येने कमी बंजारा समाज कुसळवाडी तांड्यावर आहे. याचाच फायदा घेऊन त्या नालायक लोकांनी घरं पाडण्याचं काम केलेलं आहे आणि हा गुन्हा आहे. म्हणजे एखादी चूक झाली असेल तर चुकीला माफी आहे, परंतु गुन्हा झाले असेल तर गुन्हा माफ करण्यासारखा नसतो, त्याला शिक्षा मिळाली पाहिजे आणि ती शिक्षा पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासनाने द्यावी अशी आमची मागणी rashtriy banjara parishad आणि बंजारा समाजाच्या वतीने आहे.
मग आतापर्यंत कोणाला अटक वगैरे केली, गुन्हा दाखल केला?
आपण एक ह्या प्रकरणामध्ये क्रॉस कंप्लेंट झालेली आहे. म्हणजे गावातली लोकांनी तांड्यातल्या जवळपास मी जे ऐकतो ते जवळपास 27 लोकांवर गुन्हे दाखल केलेले आणि बंजारा समाजाच्या वतीने जे मूळ आरोपी आहेत, खरे आरोपी, त्यांच्यावर जवळपास 40च्या पुढं त्यांची संख्या आहे आणि पोलिसांनी काही लोकांना अटक केलेली आहे. आज काही लोकांना ते कोर्टासमोर हजर करणार आहेत.
आता तुमची पुढील भूमिका काय असणार?
आम्ही आज उपविभागीय अधिकारींना भेटलो, DYSPंना भेटलो, सदरील PIंना भेटलो आणि त्यांना लेखी निवेदन दिलेलं आहे की 10 दिवस आम्ही तुम्हाला मुदत देत आहोत. 10 दिवसाच्या आत जे खोटी अट्रॉसिटी केलेली आहे या प्रकरणात, एक मूळ बंजारा समाजावर अट्रॉसिटी झालीच नाही पाहिजे, परंतु राजकीय प्रेशर म्हणून त्यांनी अट्रॉसिटी केलेली आहे, तो खोटा गुन्हा आहे. तातडीने तो क्रॅश करावा, म्हणजे रद्द करावा तो गुन्हा. आणि जे मूळ आरोपी काही फरार आहेत त्यांचे, त्या फरार आरोपींना देखील पोलीस प्रशासनाने तातडीने जेरबंद करावं, त्यांना कठोर शिक्षा करावी आणि बंजारा समाजावर जे चुकीच्या पद्धतीने आणि खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत, एक तर मुळात बंजारा समाजाची काही चूक नाही या प्रकरणामध्ये, गरीब समाज आहे, ऊस तोडणारा समाज आहे, तर त्या चुकीच्या पद्धतीने जे गुन्हे दाखल केलेले ते गुन्हे परत घेण्यात यावे आणि बंजारा समाजाला न्याय द्यावा, एवढीच एक मागणी rashtriy banjara parishad आणि समस्त बंजारा समाजाच्या वतीने आणि काही विविध सामाजिक संघटनेच्या वतीने आज आंदोलन छेडण्यात आलं, रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं आम्ही, म्हणजे जवळपास 4-5 तास या अंबाजोगाई शहरामध्ये बंजारा समाजाने आपली मागणी ठेवत असताना प्रशासनासमोर एक चीड आणि एक आक्रोश या ठिकाणी व्यक्त केलेले आंदोलनाच्या माध्यमातून.
APN news, सत्य आणि सकारात्मक.